Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मुरांबा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की माही जी असते, माही आता घरामध्ये देविकासमोर बोलते की तुम्ही जे काही ब्लड्स रिपोर्ट्स चेक केले होते ते तर नॉर्मल होते आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की माझ्या नावावर जी प्रॉपर्टी आहे ही यांच्या नावावर यांना करून घ्यायची आहे आणि मी जे बोलते ना ते अगदी बरोबर बोलते. असं पण इकडे ही माई ह्या नील आणि ह्या देविकाला बोलते. हा नील जो आहे ना माझा बॉयफ्रेंड, तो सुद्धा देविकाला ह्या सर्व प्रकरणामध्ये सामील असल्याचं सुद्धा माई सर्वांसमोर सत्य आणते. ह्या दोघांनी मिळून हा जो काही प्लॅन केलेला आहे हे सर्व खोटं आहे. त्यामुळे मला तर असं वाटतंय की ह्या दोघांनाही पोलिसांच्या ताब्यामध्ये द्यावं असं माझ्या मनाला वाटतंय. असं पण आता ही माई जी असते ही माई ह्या आपल्या समोर सर्वांसमोर सांगत असते. आता पोलिसांना इथे बोलवा आणि ह्या दोघांना ताब्यात द्या असं माईही बोलते. तर देविका आणि नील दोघे समोरच बसलेले असतात आणि दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर माई बोलते की अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटली की देविकावर माझा जो काही संशय आहे तो मला माहीत आहे की देविकानेच माझ्या डॅडींचा खून केलेला आहे. असं पण इकडे आता जेव्हा ही आपली माई सर्वांसमोर बोलत असते तेव्हा मात्र नीलला सुद्धा खूप टेन्शन येतं. त्यावेळेस आता नील हा इकडे ही माई जी असते माई बोलते की मला एक म्हणायचं. त्यावेळेस आता तेवढ्यात आता देविका लगेच बोलते की मला एक म्हणाय माई जी बोलते ना ते सर्व खोटं बोलते. त्यावेळेस इकडे आता हा नील खूप ड्रिंक केलेला असतो, त्याला बोलता पण येत नसतं. नील बोलतो की ही खोटं बोलते. त्यावेळेस आता ही जी काही देविका असते ती वकिलांना बोलते की तुम्ही माझं एवढं काम करा. त्यावेळेस वकील बोलतात की मॅडम अहो तुमच्या ज्या काही कौटुंबिक प्रॉब्लेम आहे ते आम्ही ते सोडवण्यासाठी आलेलो नाही आहे. तर माई बोलते की तुम्ही सोडूच नका आणि पोलिसांना बोलवा, यांना दोघांना पोलिसांच्या ताब्यामध्ये द्या तुम्ही. माई ह्या वकिलांना सांगत असते. त्यावेळेस आता वकील लगेच बोलतात की अहो परंतु आम्हाला नेमकं प्रश्न पडलाय की कुणाचं खरं आणि कुणाचं खोटं. तर माई बोलते की मी तुम्हाला सर्व सत्य सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पटकन यांना पोलिसांच्या ताब्यात द्या असं पण माई या वकिलांना बोलत असते. तर वकील तेथून जातात. इकडे नील आणि देविका खूपच या माईवर भडकतात. नीलला बोलता पण येत नसतं, त्याला काही सुचतच नसतं कारण तो खूप नशेमध्ये असतो. तेवढ्यामध्ये आता देविका जी असते ती नीलला हात देते आणि दोघे एकमेकांच्या हातात हात देतात. माई ही त्यांच्याकडे बघत राहते. इकडे आता असं बघायला मिळतं की अक्षय हा इकडे या मंदिरासमोर आलेला असतो आणि हा अक्षय आता या आपल्या रमाला बघत असतो की रमा नेमकं कुठे आहे ते. तेवढ्यामध्ये आता देविका जी असते देविका ही रमाच्या रूमचा दरवाजा उघडते तर रमा छान नऊवारी साडी घालून तयार झालेली असते. त्यावेळेस इकडे देविका लगेच या रमाला बोलते की वा, तुम्ही तर एकच नंबर डाव आखलाय आणि तुम्ही अगदी एकसारख्या दिसता दोघी जणींना, असं पण इकडे ही देविका आता ह्या आपल्या रमाला बोलते. आणि तुमचं दोघींचं पण अक्षयवर प्रेम आहे का, असं पण देविका ही रमाला सांगते. तर देविका ही या आपल्या माईला सांगते की आता तुम्ही दोघी जणी बघा कशा वेगवेगळ्या होतात ते. तेवढ्यामध्ये आता ही माई तिथे येते. माई रमाला बोलते की रमा पटकन पळ, अगं ही आपल्याला पुन्हा पकडण्याच्या हेतू आहे ह्या हिचा. तेवढ्यामध्ये आता ह्या देविकाच्या हातामध्ये बंदूक असते. देविका लगेच ह्या माईवर बंदूक रोखते आणि ह्या रमाला सांगते की आता मी हिच्यावर बंदूक रोखणार आहे. त्यावेळेस माई ही रमाला खूप सांगण्याचा प्रयत्न करते की तू जा इथून रमा, पटकन जा. तर रमा आता ह्या देविकाकडे खूप रागाने बघत राहते. माई या आपल्या रमाला बोलते की ती मला काही करणार नाही, तू जा इथून. परंतु आता रमाला काही तिथून जावंसं वाटत नसतं, कारण देविकाने ह्या माईवर बंदूक रोखलेली असते, तिला आपल्या ताब्यात घेतलेलं असतं. रमा बोलते की नाही जाऊ शकत मी तुला सोडून माई. तर माई खूप तिला जाण्यासाठी आग्रह करत असते, तरी पण रमा काही तिथून जायला तयार नसते. रमा ही देविकाला बोलते की प्लीज तुम्ही ती बंदूक बाजूला करा, परंतु देविका काही ती बंदूक बाजूला करायला तयार नसते. आता रमा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर माई ही आपला जीव सोडवण्यासाठी खूप जीवाचा आटापिटा करत असते. अक्षय आता या रमाची खूप वाट बघत असतो. तो रमाला कॉलसुद्धा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि बोलतो की रमा, अगं रमा तू माझा कॉल उचल ना, परंतु रमा काही कॉल उचलायला तयार नसते. त्यानंतर इकडे माई आणि रमा या दोघींनाही इकडे बांधून टाकण्यात येतं. रमाला पण बांधता येतं आणि या माईला सुद्धा बांधण्यात येतं. तेवढ्यामध्ये आता रमाच्या मोबाईलवर ह्या अक्षयचा कॉल येत असतो, परंतु तो फोन सायलेंटवर असतो. त्यामुळे आता रमाला आणि या माईला त्या कॉलचा आवाज येत नसतो. आता इकडे अक्षय हा तो फोन करून वैतागतो. इकडे रमा ही माईला बोलते की अगं माई हे माझी किती वाट बघत असतील. तर रमा बोलते की हो ना, खूप वाट बघत असेल. त्यावेळेस आता माई बोलते की अक्षयचेच फोन येत आहे, इतके काही फोन आलेले आहेत, फोन व्हायब्रेटरमध्ये आहे, परंतु फोन उचलता येत नाही, असं पण माई ही रमाला सांगते. दुसरीकडे आता नील हा नशेमध्ये झोपी गेलेला असतो. तेवढ्यामध्ये आता आता देविका येते. देविका आता या नीलच्या तोंडावर पाणी शिंपडते आणि बोलते की अरे जे रमाला इंजेक्शन द्यायचं होतं ते तू स्वतः घेतलं, खूप मोठा गोंधळ झालाय. आता नील खूप गडबडीमध्ये उठून बसतो. तर इकडे देविका ही या नीलला बोलते की चल माझ्याबरोबर पटकन. आता नील आणि देविका दोघेही तेथून जातात. इकडे माई आणि रमा आपल्याला सोडवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. दोघींनाही बांधून टाकण्यात आलेलं असतं. तेवढ्यात देविका आणि नील तिथे येतात. आता नील त्या दोघींकडे बघत राहतो. रमासमोर छान सुंदर साडी घालून तयार होऊन बसलेली, खुर्चीवर बांधलेली आता नीलला दिसते. तेवढ्यामध्ये नील आता ह्या माईलाही बघतो आणि रमालाही बघतो. देविका आता जवळच उभी असते. तर नील लगेच बोलतो की मला तर ह्या दोन दोन दिसतात. तर देविका बोलते की अरे अगोदर दोन दोन होत्या, आता एक झाल्या आहेत, एक माही आणि एक रमा. नील बोलतो की तुम्ही माझा असा गेम केला का? त्यानंतर आता देविका लगेच बोलते की मला ह्या दोन ज्या सेम सेम मुली दिसतात ना यांचा आपल्याला काही फायदा नाही आहे. त्यावेळेस आता नील बोलतो की हो ना, काहीच कळत नाही आहे. त्यावेळेस आता माई आणि रमा दोघी एकमेकींकडे बघतात. त्यावेळेस नील लगेच बोलतो की ह्या दोघी सारख्या दिसतात, यातच आपला फायदा आहे. असं पण जेव्हा नील आता ह्या आपल्या देविकाला बोलत असतो तेव्हा मात्र रमा आणि माई दोघी एकमेकीकडे बघतात. आता आपण काय करायचं माहीत आहे का? एकीला मारून टाकायची धमकी द्यायची आणि दुसरीला जर आपलं ऐकलं नाही तर मग तेवढ्यात आता लगेच देविका बोलते की ॲक्च्युली मला मगाशी माईच्या डोक्यावरती जेव्हा बंदूक रोखली होती ना त्यावेळेस रमा ही तिथून पळून न जाता इथेच उभा राहिली. मग मला एक म्हणायचं, तेवढ्यात आता लगेच नील बोलतो की एक्झॅक्टली हेच मला हवं होतं आहे. नील लगेच बोलतो की आपण ह्या रमाच्या डोक्यावर बंदूक ठेवायची, पण ह्या माईकडून सर्व कामं करून घ्यायची, असं पण आता हा नील ह्या माईला बोलत असतो. तर आता हा नील जो आहे तो माईला बोलतो की तू जर आमचं नाही ऐकलं ना तर मग बघ काय होईल ते, असं पण आता नील ह्या माईला बोलतो. त्यावेळेस आता माई लगेच बोलते की अरे मला एक म्हणायचं, तू किती जरी नाटक केलं ना नील माझ्याशी तरी पण देविका बरोबर जरी तू किती प्लॅन करत असला ना तरी ही माई तुला सोडणार नाही आहे. कशासाठी करतोस तू हे सर्व, पैशांसाठी ना? त्यावेळेस आता नील लगेच बोलतो की वाव, काय बोलतेस माई तू. त्यावेळेस आता देविका लगेच ह्या माईकडे बघत राहते. आता ही माई चिडते. आता लगेच नील बोलतो की देविका, माझं अजूनही माईवर प्रेम आहे बरं का. तर देविका लगेच राईट असं बोलते. आता माई या नीलकडे बघायला सुद्धा तयार नसते. त्यानंतर नील लगेच बोलतो की अगं माई, मी तुझ्यावर एवढं प्रेम करतो तरी तू असं का करतेस? आता दुसरंच कुणीतरी आवडायला लागलं गं, असं नील जो आहे तो ह्या माईला बोलत असतो. कावेरी आणि इकडे ही मंगला या दोघीजणी बसलेल्या असतात. तेवढ्यामध्ये इकडे ह्या सीमाचा फोन ह्या आपल्या कावेरीला आणि ह्या मंगलाला जातो. त्यावेळेस इकडे सीमा आता ह्या मंगलाला बोलते की आपली जी माई आहे ना ती गेली आहे, तीन दिवसापासून ती गेलेली आहे आणि रमा ही तुमच्याकडे आहे, असं जर कुणाचा तुम्हाला कॉल आला तर तुम्ही असं सांगायचं, असं पण सीमा आता ही या मंगलाला सांगून ठेवते. तर मंगला बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, असं पण इकडे ही सीमा आता ह्या मंगलाला सांगते. आता मंगला बोलते की चला फोन ठेवते. तेवढ्यामध्ये आता अक्षय तिथे येतो. अक्षय तिथे येतो आणि अक्षय ह्या मंगलाला आणि कावेरीला विचारतो की रमा इकडे आली आहे का? त्यावेळेस मंगला लगेच बोलते की हो, अहो ती तर तुम्हाला भेटायला गेली आहे. तर अक्षय लगेच बोलतो की मी तर तिला भेटायला गेलो होतो, परंतु नाही दिसली मला तिथे ती, असं पण आता अक्षय या मंगलाला सांगतो. त्यावेळेस इकडे मंगला लगेच बोलते की झाली दोघांची चुकामुक शेवटी. देविका ही या माईला पकडते आणि हा नील जो आहे तो ह्या रमाच्या जवळ बंदूक घेऊन उभा राहतो. तर माई खूप टेन्शनमध्ये येते. देविका तर खूपच खुश होते. आता नील जो असतो तो आपल्या रमाच्या डोक्याला बंदूक लावतो आणि हे काही माईला देखवत नसतं. नील बोलतो की आता ह्या रमाला मारून टाकायचं आहे. तर रमा खूप टेन्शनमध्ये येते. तर नील बोलतो की तशी पण ही रमा काही आपल्या कामाची नाही आहे, आपल्याला माईच पुरेशी आहे, असं पण आता हा नील या देविकाला बोलतो आणि लगेच बोलतो की मी मारतो आता हिला गोळी. आणि वन टू थ्री असं जेव्हा म्हणतो तेव्हा माई लगेच स्टॉप it stop it असं या नीलला बोलते. रमा ही माईकडे बघत राहते. देविका तर खूपच खुश होते. त्यावेळेस नील बोलतो की it's okay, काही प्रॉब्लेम नाही आहे. अक्षय घरामध्ये येतो आणि खूप रमाला आवाज देतो. सीमा तिथे येते. अक्षय या सीमाला विचारतो की रमा कुठे आहे, किती वेळचा शोधतोय मी, रमाचा काही पत्ताच लागत नाही, फोनसुद्धा उचलत नाही आहे ती, तुम्ही माझ्यापासून काही लपवता का? असं पण आता अक्षय ह्या सीमाला आणि आई आजीला विचारत असतो.
विचारते की अगं सीमा सांगून टाक त्याला काय आहे आणि काय नाही. त्यावेळेस आता आई आजी लगेच बोलतात की अक्षय ह्या आपल्या आजीकडे बघतो. आजी लगेच बोलते की अरे हे सरप्राईज आहे, त्यामुळे तिने तुला काही सांगितलं नाही आहे. अक्षय बोलतो की अगं दिवसभर मी टेन्शनमध्ये राहायचं याला काही अर्थ आहे का? सीमा लगेच या आई आजीला बोलते की खरोखर तुम्ही मला सावरून घेतलं नाही तर मी खूप टेन्शनमध्ये आले होते. आता माई तिचं काम करायला गेली आहे, कधी येते कुणास ठाऊक ती माई, मला तर खूप टेन्शन आलं आहे आई, असं पण सीमा ही आई आजींना बोलते. इकडे आता आई आजी बोलतात की आता आपण अभिषेकला सांगूयात, ही सर्व काही नीट करूयात आपण, असं पण आई आजी या सीमाला बोलते. आता असं बघायला मिळतं की आता इकडे अक्षय हा फोनवर बोलत असतो आणि तिथे आता ह्या रमाचे काका जे असतात ते अक्षयला काही सिक्रेट सांगण्यासाठी आलेले असतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.